पितृपक्ष हा भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेपासून सुरू होतो. हिंदू धर्मात कालावधी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण करून पूर्वजांचे स्मरण या कालावधीत केले जाते. पितृपक्षात कावळ्याला खूप महत्त्व दिले जाते. कावळ्याला भोजन दिले जाते आणि त्याने ते खाल्ले की पूर्वजांनी अन्न ग्रहण केले असे मानतात. पण पितृपक्षात विशेषतः कावळ्यांनाच का भोजन दिले जाते? सात सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर हा पितृपक्षाचा कालावधी आहे. हिंदू धर्मात पितृपक्ष अत्यंत महत्त्वाचा असून पूर्वजांचे स्मरण केले जाते. या कालावधीत पूर्वज आपल्या घरी येतात आणि आशीर्वाद देतात अशी धारणा आहे. आपल्या पितरासाठी खास भोजन तयार करतो आणि त्याचा आवडीचा पदार्थ तयार करतो. पितृपक्षात हे भोजन पितरांचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या कावळ्याला दिले जाते. हिंदू परंपरेत कावळ्याला पितरांचा दूत मानतात. पितृपक्षात कोणत्याही शुभ कार्यात लोक पितरांची आठवण ठेवून कावळ्याला अन्न देतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, पितृपक्षात कावळ्यालाच का अन्न दिले जाते? हिंदू धर्मात कावळ्याला पितरांचे प्रतीक मानले जाते. पितरांचा आत्मा कावळ्याच्या रूपाने येऊन आपल्या वंशजांकडून भोजन आणि पूजा स्वीकारतो. कावळा न थकता लांबचा प्रवास करू शकतो. त्यामुळे आत्मा त्याच्या रूपात सहज एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतो. याच कारणामुळे पितृपक्षात कावळ्याला भोजन दिले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार माणसाच्या मृत्यूनंतर त्यांचा जन्म कावळ्याच्या योनीत होतो अशी मान्यता आहे. इंद्राचा पुत्र जयंत याने सर्वप्रथम कावळ्याचे रूप धारण केले होते. या कावळ्याने वनवासात असताना सीतेला जखमी केले होते. त्यावर सीतेने त्याला तुला अशुभ समजले जाईल असा शाप दिला. तसेच तुला कोणी स्पर्शही करणार नाही असे असा शाप दिला आणि श्रीरामापाशी कावळ्याची तक्रार केली. श्रीरामचंद्रांनी जवळच पडलेली दर्भाची काडी फेकून कावळ्याला मारली. त्या काडीने कावळ्याच्या एका डोळ्याचा वेध घेतला. तेव्हापासून त्याला एकाक्ष असेही म्हणतात. यानंतर जयंतने आपल्या केलेल्या कृत्याबद्दल श्रीरामापाशी माफी मागितली. तेव्हा श्रीरामांनी त्याला शाप दिला, मनुष्य मृत झाल्यानंतर त्याच्या पिंडाला तू स्पर्श केल्याखेरीज त्याचा आत्मा मुक्त होणार नाही. याचवेळी ही दर्भाची काडी देखील महत्त्वाचे कार्य करेल. तेव्हापासून कावळ्याला पितरांचा दूत मानले जाते. कावळ्याला भविष्यातील घटनांचा आभास होतो असे म्हणतात. म्हणून जर सकाळी कावळा ओरडत असेल तर कोणी पाहुणे येणार असे म्हणतात. पितृपक्षात कावळ्याबरोबर गाय, कुत्रा यांनाही भोजन दिले जाते. गाईला भोजन दिल्यामुळे पितरांचे आशीर्वाद मिळतात, घरात सुख समृद्धी टिकून राहते. कुत्र्यांना भोजन दिले तरी पितरांच्या आत्म्यास शांती मिळते असे म्हणतात.